आमणापूरच्या सूर्यवंशी परिवाराने साकारली माऊलींचे रिंगण आणि पालखी सोहळा. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या देखाव्याचा ट्रेंड, डॉल्बी साऊंड सिस्टीम, मोठमोठी मूर्ती, महाप्रसादाची जेवणावळी यामुळे संपुष्टात आल्याचं चित्र आहे. मात्र आता घरोघरी आरास सजावट करण्याकडे लोकांचा कल झपाट्याने वाढत आहे. त्याला समाज माध्यमातूनही चांगला प्रतिसाद मिळत आहे. गणेश उत्सवात श्री गणेशाबरोबर येणाऱ्या गौराई या घराघरातील स्त्रियांच्या कल्पकतेला संधी देण्याचं काम करत असतात. यावेळी पलूस शहरासह तालुक्यातील भिलवडी, अंकलखोप, दुधोंडी, कुंडल, आमणापूर अशा गावांमध्ये खूप वैविध्यपूर्ण गौराई पाहायला मिळत आहेत. महाराष्ट्रात गणेश उत्सवासोबतच येणारा सगळ्यात मोठा सण म्हणजे गौराईचा सण. महाराष्ट्राच्या प्रत्येक विभागात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाने परिचित असलेला हा सण म्हणजेच आदिमाया आदिशक्ती महालक्ष्मीचा उत्सव आहे. ही गौराई आपल्या लाडक्या भक्तांकडून पाहुणचार करून घेते. तीन दिवस माहेरवाशीण असलेल्या या गौराईचा घरातील लेकी सुना थाटामाटात पाहुणचार करतात. ज्येष्ठा नक्षत्रावर गौरीचं घराघरात वाजत गाजत आगमन आणि तिची स्थापना झाली आहे. या गौराईची विविध रूपे घराघरात पाहायला मिळत आहेत. आमणापूर येथील पल्लवी सूर्यवंशी, शीतल सूर्यवंशी, सायली सूर्यवंशी, प्रशांत प्रसाद सूर्यवंशी आणि सर्व सूर्यवंशी परिवार यांनी माऊलींचे रिंगण आणि पालखी सोहळा वारकरी स्वरूपातील गौरी असा सोहळा उभा केला आहे. यामध्ये सर्वच गौराई या वारकरी वेशात पाहून थक्क व्हायला होतं. शिवाय यास मुख्य गंगा गौराई बाप्पांच्या दोन्ही बाजूला दिमाखात उभ्या आहेत. पांडुरंगाच्या प्रतिमेसमोर लालबागच्या राजाच्या आकाराची गणपती बाप्पाची अत्यंत तेजस्वी आणि प्रसन्न मुद्रा असणारी मूर्ती या सर्व देखाव्यातून लक्षवेधी ठरली आहे. महाराष्ट्रातच नव्हे तर देशातील सर्व अठरा पगड जाती समुदायाला एका धाग्यात बांधते ती पंढरीची वारी. पुण्याचा मुक्काम आटपून जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीने पुण्याहून प्रस्थान करते. वाखरी येथील माऊलींच्या अश्वाचा गोल रिंगण सोहळा याची सुंदर प्रतिकृती साकारण्याचा प्रयत्न सूर्यवंशी यांनी आपल्या घरी केला आहे.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी पल्लवी पंढरनाथ सूर्यवंशी. आज आम्ही या ठिकाणी सूर्यवंशी परितार परिवारातर्फे गौरी गणपती सजावटीसाठी रिंगण सोहळा संपन्न केलेला आहे. त्यामध्ये विविध जाती धर्माचे लोक कसे एकत्र येतात, वारी फिरत असता वारी फिरत असताना त्यात कुठलेही जात धर्म न मानता एक ते उत्सुकतेने विठू माऊलीच्या दर्शनाची एक आस घेऊन ते वारी चालत असतात. त्यामध्ये मग ते रिंगण सोहळा असू दे, रिंगण सोहळ्यामध्ये जे उत्सुकता दाखवली जाते ती आपल्या सामान्य बाकीच्या लोकांच्या मध्ये दिसून येत नाही, पण त्यावेळेस वारीमध्ये दिसून येते. तेच आज आम्ही या ठिकाणी एक लोकांना छानपैकी असे सजावट केलेली आहे. त्यामध्ये आम्ही ज्ञानेश्वर माऊलींचा रथ केलेला आहे, त्यानंतर तुकाराम महाराजांची पालखी केलेली आहे, एक रिंगण सोहळा केलाय. त्यामध्ये दोन अश्व ठेवलेले आहेत, एक अश्वावरती मानकरी आहेत, दुसऱ्या अश्वावरती ज्ञानेश्वरी ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर एक सेवेकरी झेंडा घेऊन उभा आहेत, त्याच्यानंतर दोन फुगड्या खेळणारे केलेले आहेत, एक विणकरी आहेत. त्याच्यानंतर तुळशीचं वृंदावन डोक्यावरती घेऊन अखंड वारी चालणारी माऊली केलेली आहे. टाळ मृदुंग ग या भजनाच्या नादा अथंग नाद नादामध्ये कशी वारी चालतात याचं सुंदर असं दृश्य आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. पकवाज वाजवणारे केलेले आहेत. त्याच्यानंतर एक आर्मी जवान केलेला आहे जो सगळ्यांच्या सिक्युरिटीच्या दृष्टीनं असं दाखवलेला आहे. त्याच्यानंतर वारीमध्ये जर काही कोणाची तब्येतीची तक्रार झाली तर त्या तब्येतीच्या तक्रारीसाठी म्हणून एक डॉक्टरांची पण सोय अशी केलेली आहे. त्याच्यानंतर या सगळ्यांच्या पासून वेगळं असं म्हणजे एक आपल्या पोट्या पाण्याच्या सोयीसाठी म्हणून असं एक खेळणी विक्रेती म्हणून आम्ही केलेली आहे. तिच्यापाशी एक छोटीशी छकुली खेळणी घेत आहे असं पण आम्ही दाखवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर वाहने वाहने आहेत, ते प्रत्येक गावचे कशी वाहने आहेत ते पण दाखवण्यात आलेले आहेत. पिण्याच्या पाण्याचा टँकर असू दे किंवा ट्रक, ट्रॅक्टर याद्वारे सर्व आम्ही दाखवण्यात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये आम्ही ज्ञानेश्वर माऊलींचा सुंदर असा रथ तयार केलेला आहे. त्यामध्ये ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुका ठेवलेल्या आहेत. त्याच्या पाठोपाठ लगेच आम्ही तुकाराम महाराजांची पालखी दोन वारकरी घेऊन आपल्या खांद्यावरती घेऊन चाललेले आहेत. त्या पालखीमध्ये पण पादुका अशा अशा पद्धतीने आम्ही सुंदर असा देखावा केलेला आहे. ह्या गौरी सगळ्या वारकरी रूपातल्या केलेल्या, रिंगण सोहळ्यातल्या केलेल्या आहेतच. त्याचबरोबर दोन मानाच्या गौरी पण आम्ही यातलीच रा म्हणजे वारकऱ्यांच्यातलेच आहे असं केलेलं आहे. त्याचबरोबर गणपती पण आम्ही लालबागचा राजा बसवलेला आहे, पण वारीची थीम असल्यामुळे आम्ही त्याला डेकोरेशन हे विठ्ठल माऊलींचे केलेले आहे. धन्यवाद.
लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.